श्री स्वामी समर्थ नमस्कार मित्रांनो तुम्हीही सकाळी उठता झाडू घासता का मग कान उघडू नाही का नाहीतर माता लक्ष्मी कायमची नाहीशी होईल मी तुम्हाला झाडूविषयी काही महत्वाच्या गोष्टी सांगते ज्या तुम्हाला माहीत असणे खूप महत्त्वाचे आहे तुटलेल्या ब्रशचे काय करावे आणि यावर कोणता सोपा उपाय तुम्हाला करोडपतीही बनवू शकतो तुटलेला झाडू फेकण्यापूर्वी हा व्हिडिओ नक्की पहा जाडूचे तीन प्रकार आहेत हे तुम्हाला माहीत आहे का हे फार कमी लोकांना माहीत आहे पण हे खरे आहे की घरात ठेवलेल्या झाडूचा तुमच्या नशिबावरही परिणाम होऊ शकतो जर झाडू योग्य प्रकारे ठेवली गेली नाही तर ती लक्ष्मी मातेला घरात येण्यापासून रोखू शकते या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की कोणती झाडू शुभ आहे आणि कोणती अशुभ आहे प्लास्टिकची झाडू मनी असलेली झाडू आणि फुलांची झाडू यापैकी कोणते तुमच्या घरासाठी योग्य आहे आणि तुमच्या घरात गरिबी कशामुळे आणता येईल इथे तुम्हाला सर्व माहिती मिळेल झाडू घराच्या सुनाने लावावी की काम करणाऱ्या भावाने लावावी असा प्रश्नही अनेकांच्या मनात असतो आम्ही तुम्हाला याचे उत्तर देखील देऊ कारण झाडू हे केवळ साफसफाईचे साहित्य नाही तर शास्त्रामध्ये ते माता लक्ष्मीचे प्रतीक मानले गेले आहे जाडूचा योग्य वापर केल्यास ती व्यक्ती श्रीमंत होऊ शकते पण जर झाडूच्या बाबतीत काही चुका झाल्या तर तीच व्यक्ती गरीबही असू शकते आपल्या धर्मग्रंथांमध्ये जाडूशी संबंधित अनेक शकून आणि अने शकून सांगितले गेले आहेत जाडूबाबत काहीही करू नये अन्यथा तुमच्या जीवनात समस्या निर्माण होतील झाडू योग्य दिशेने आणि योग्यरित्या ठेवणे खूप महत्वाचे आहे अन्यथा ती लक्ष्मी मातेची बहीण अलक्ष्मीला आकर्षित करते जी गरिबी आणि दुःखाचे प्रतीक मानली जाते जर तुम्हाला तुमच्या जीवनात समस्यांचा सामना करावा लागत असेल एक समस्या सुटत नाही आणि दुसरी समस्या सुटते तर कदाचित तुमच्या घरात ठेवलेल्या झाडूची स्थिती देखील यामागचे एक कारण असू शकते जर जीवनात सर्व काही सामान्य चालले असेल तर ते ठीक आहे परंतु जर वारंवार उलथापालत होत असेल तर झाडूशी संबंधित या गोष्टींकडे तुम्ही एकदाच लक्ष दिले पाहिजे या सर्व गोष्टी तुमच्या जीवनाचा मार्ग बदलू शकतात जर तुम्ही त्यांना समजावून घेतले आणि स्वीकारले तर झाडूचा योग्य वापर कसा करावा हे जाणून घेऊया जेणेकरून तुमच्या जीवनात आनंद शांतता आणि समृद्धी राहील जेव्हा तुमच्या आयुष्यातील एक समस्या संपत नाही तेव्हा दुसरी सुरू होते आणि घरातील पैसा सतत नष्ट होत असतो उत्पन्न कमी आहे आणि खर्च जास्त आहे तर समजून घ्या की आपल्या जीवनात कुठेतरी काही गोष्टी चांगल्या चालत नाहीत अशा परिस्थितीत काही गोष्टींची काळजी घेणे आपल्यासाठी खूप महत्वाचे आहे कधी कधी आपण स्वतः आपल्या घरात नकारात्मक ऊर्जेला प्रोत्साहन देत असतो आणि आपल्याला ते माहीतही नसते त्यापैकी एक महत्त्वाची आहे होय झाडू जी एक सामान्य गोष्ट दिसते परंतु त्याचा प्रभाव आपल्या जीवनावर आणि घराच्या ऊर्जेवर खूप खोलवर पडतो झाडूचा योग्य वेळी आणि योग्य प्रकारे वापर केल्यास ती घरात सकारात्मक ऊर्जा आणू शकते परंतु जर त्याचा वापर चुकीच्या वेळी किंवा निष्काळजीपणे केला गेला तर गरिबी आणि दारिद्र्य येण्यास जास्त वेळ लागणार नाही आजकाल बहुतांश लोक आधुनिक जीवनशैली जगत आहेत नोकऱ्या आहेत वेळेचा अभाव असतो आणि या गर्दीत लोक अनेकदा घरी काय चालले आहे याकडे लक्ष देत नाहीत पण सत्य हे आहे की या जगाच्या निर्मितीपासून असे कोणतेही घर नाही जिथे झाडूचा वापर केला गेला नाही फरक एवढाच आहे की काही लोक त्याचा योग्य प्रकारे वापर करतात आणि काही चुकीचे आणि यामुळेच घरात आनंद असेल की दुःख हे ठरते बरेच लोक झाडू योग्य ठिकाणी ठेवत नाहीत ते कुठेतरी ठेवा या उलट ते थेट वेळ पाहून स्वीप करतात यामुळे घरात नकारात्मकता पसरते आम्ही सुचवू की जर तुम्हाला सकाळी साफसफाई करणे कठीण असेल तर किमान संध्याकाळी तरी साफसफाई करा घरात घाण जमा होऊ देऊ नका आणि जर तुम्ही कचरा गोळा केला असेल तर संध्याकाळ नंतर तो घराबाहेर टाकू नका कारण तो देखील अशुभ मानला जातो आता ब्रश खरेदी करण्याची वेळ आली आहे जाडूची कोणती बाजू आणि कोणत्या दिवशी खरेदी करायची हे देखील तुम्हाला माहित असणे आवश्यक आहे असे काही दिवस असतात जेव्हा झाडू खरेदी करणे अशुभ मानले जाते या गोष्टी लक्षात ठेवून जर तुम्ही झाडूचा वापर करत असाल तर असा विश्वास ठेवा की तुमच्या घराच्या समस्या हळूहळू कमी होतील आणि आनंद आणि समृद्धीचे दरवाजे उघडतील कोणत्या दिवशी झाडू खराब झाल्यानंतर तुम्हाला ती तुमच्या घरातून बाहेर फेकावी लागेल आणि कोणत्या दिवशी तुम्हाला नवीन झाडू वापरावी लागेल आम्ही तुम्हाला आधी सांगते घरात नवीन झाडू काढण्यासाठी शनिवार हा सर्वात शुभ दिवस असतो जेव्हा जेव्हा तुम्ही झाडू खरेदी करता तेव्हा तुम्हाला पहिली गोष्ट करायची आहे ती म्हणजे शनिवारी त्याचा वापर करणे तुम्ही ते खरेदी करता तेव्हा कोणतीही अडचण येत नाही पण जर तुम्हाला ते विकत घ्यायचे असेल तर तुम्हाला काही गोष्टी लक्षात ठेवायची गरज आहे जेव्हा तुम्ही सोमवारी मंगळवारी बुधवारी गुरुवारी शुक्रवारी शनिवारी झाडू खरेदी करता तेव्हा ते आठवड्याचे सात दिवस असतात सोमवार बुधवार गुरुवार आणि शुक्रवार हे सोमवार मानले जातात या दिवशी झाडू खरेदी करायला विसरू नका तुम्हाला ते रविवार मंगळवार आणि शनिवारी क्रूरपणे मिळते या दिवशी झाडू खरेदी करणे आपल्यासाठी खूप फायदेशीर आहे दिवाळी किंवा कोणत्याही सणाच्या दिवशी जर तुम्ही झाडू विकत घेऊन तुमच्या घरी आणली तर ते तुमच्यासाठी इतके शुभ आणि भाग्यवान असेल की तुम्ही विचारही केला नसेल झाडू नेहमी मोठ्या प्रमाणात खरेदी केल्या पाहिजे सोमवारी झाडू खरेदी केल्याने आपल्या घरातील पैसे वाया जाऊ लागतात आणि ज्या दिवशी तुम्ही नवीन झाडू खरेदी कराल शक्य असल्यास शनिवारी तुमच्या घरात नवीन झाडू वापरण्याचा प्रयत्न करा हे तुमच्यासाठी संपत्तीचा स्रोत असेल जर तुम्ही झाडू मारायला सुरुवात केली तर तुमच्या घरी पाहुणे येत आहेत हे समजून घ्या हे सर्व आपल्या झाडूशी संबंधित शोगून आणि दुर्दैव आहे नियमितपणे सूर्याच्या आधी घर पुसून टाकल्याने तुमच्या घरात निवासाची सुरुवात होते पण एक जुनी मान्यता देखील आहे की गुरुवारी घर पुसून टाकू नका असे केल्याने लक्ष्मी मातेला आमच्यावर राग येतो इतर सर्व दिवशी तुम्ही पुसून टाकू शकता आजच्या काळात आज कोणता दिवस आहे आणि उद्या कोणता दिवस असेल हे लक्षात ठेवणे शक्य नाही म्हणून जर तुम्ही खूप जास्त विश्वास ठेवता तर तुम्ही या गोष्टींकडे फारसे लक्ष देऊ शकत नाही दररोज तुमच्या भांड्यात एक चमचा किंवा अर्धा चमचा मीठ घालण्याचा प्रयत्न करा मीठ खूप स्वस्त आहे तुम्ही बाजारातून सागरी मीठ आणता ते तुमच्या कंटेनरमध्ये भरा आणि तुमच्या स्वच्छतेच्या पाण्यात दोन चमचे घाला जर तुम्ही संपूर्ण घर पुसून टाकले तर तुमच्या घरात नेहमीच आनंद आणि समृद्धी राहील ज्या दिवशी तुम्हाला रविवार आठवत नाही त्या दिवसाचा विचार करू नका तुम्ही पाण्यात मीठ घालून ते पिऊ शकता त्याबद्दल तुम्हाला अपराधी वाटणार नाही तुम्हाला दिसेल की तुमच्या घरातून सर्व नकारात्मक ऊर्जा दूर झाली आहे आणि तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा राहण्यास सुरुवात झाली आहे आणि तुमच्या घरात नेहमी शांततापूर्ण वातावरण राहील लक्षात ठेवा की जर तुम्ही गावात राहत असाल तर अनेकदा असे घडते की जर आमच्या बंगल्याचे दार कधीही उघडले नसेल तर गाई म्हशी आमच्या घरात प्रवेश करतात अशा परिस्थितीत तुम्ही कधीही गाय किंवा कोणत्याही प्राण्याला घरात झाडूने मारू नये जर तुमच्या घरातून एखादी व्यक्ती एखाद्या शुभ कामासाठी बाहेर जात असेल तर त्यानंतर लगेच तुम्ही तुमच्या घरात झाडू ठेवण्यास विसरू नये ती व्यक्ती निघून गेल्यानंतर तुम्ही किमान आठ तास तिथे राहिले पाहिजे एखादी व्यक्ती तुमचे घर सोडल्यानंतर लगेच झाडू मारणे शास्त्रात चांगले मानले जात नाही असे करणे हे मृत्यूचे लक्षण मानले जाते असे म्हटले जाते त्यामुळे हे टाळायला हवे जाडू कधीही उभी ठेवू नये बरेच लोक झाडू भिंतीवर ठेवून ठेवतात पण हे एक मोठे वाईट घडते आणि घरात नकारात्मकता आणते जर तुम्ही नवीन घरात प्रवेश करत असाल आणि ते घर तुमच्यासाठी नशीब आणू इच्छित असेल म्हणून जेव्हा तुम्ही या ग्रहावर प्रवेश कराल तेव्हा तुम्ही तुमच्यासोबत एक जाडू घेऊन जायला हवे हिंदू पौराणिक कथांनुसार देवी लक्ष्मी झाडूमध्ये राहते जेव्हा तुम्ही जाडू घरात घेता तेव्हा याचा अर्थ लक्ष्मी माता ही तुमच्या नवीन घरात प्रवेश करत आहे यामुळे घरात संपत्ती आणि समृद्धी सुनिश्चित होते शिवाय वेळेचे भान राखणे ही महत्वाचे आहे विशेषतः सूर्यास्ताच्या वेळी किंवा सूर्यास्तानंतर लगेच झाडू लावू नये त्यावेळी अनेक स्वर तुटतात आणि असे मानले जाते की त्याच वेळी झाडू लावल्याने लक्ष्मी घरातून निघून जाते जर तुम्हाला तुमच्या घरात वाईट डोळा पडू नये आणि नकारात्मक ऊर्जा आत येऊ नये असे वाटत असेल तर तुम्ही एक छोटासा उपाय करू शकता रात्री जेव्हा प्रत्येकजण झोपायला तयार असेल तेव्हा तुमच्या घराच्या मुख्य दारासमोर एक झाडू ठेवा असे केल्याने घराच्या सभोवती जी काही नकारात्मक ऊर्जा असते तिथे झाडू मध्ये शोषली जाते आणि घरापासून दूर जाते पण लक्षात ठेवा सकाळी उठताच तिथून झाडू काढून कुठेतरी लपवा यामुळे कोणीही ते पाहणार नाही यासह जर तुम्हाला माता लक्ष्मीचे आशीर्वाद मिळवायचे असतील तर एक अतिशय खास उपाय आहे कोणत्याही मोठ्या सणाच्या दिवशी किंवा जेव्हा ग्रहण पौर्णिमा अमावस्या किंवा कोणताही शुभयोग यासारखी विशेष ज्योतिषशास्त्रीय घटना घडते किंवा जर तुम्ही काहीही ठरवू शकत नसाल तर शुक्रवार निवडा त्या दिवशी ब्रह्ममुहूर्तात सुमारे साडेचार वाजता तुम्हाला तीन नवीन जाडू घेऊन जवळच्या मंदिरात जावे लागेल ही जाडू कोणालाही दिसणार नाही याची काळजी घ्या आणि तुम्ही ते गुप्तपणे मंदिरात ठेवून जा धर्मग्रंथांमध्ये गुप्त अतिशय सद्गुणी आणि फलदायी असल्याचे वर्णन केले गेले आहे हे करण्याच्या आदल्या दिवशी बाजारातून तीन नवीन झाडू खरेदी करा आणि त्या तुमच्या घरात ठेवा दुसऱ्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर जागेवा आणि कोणालाही न सांगता शांतपणे मंदिरात जा आणि तिथे झाडू सोडून जा जर तुम्ही हे छोटेसे काम श्रद्धेने आणि नियमांनी केले तर माता लक्ष्मीची कृपा तुमच्या जीवनात नक्कीच राहील आणि तुम्हाला देखील हळूहळू त्याचा परिणाम जाणवू लागेल ही सर्व माहिती सर्वसामान्य जनतेला उपलब्ध करून देण्यात आली आहे तुमच्या श्रद्धेवर आणि विश्वासावर वास्तुशास्त्राचे उपाय करून पहा जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या क्लो मराठी चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका